नमस्कार. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला हे लहान मुलीचं छोटंसं ब्लाऊज आणि त्याच्यावर असं स्कर्ट हे असं आपल्याला शिवायचं आहे, बरोबर ह्याच मापाचं. तर चला आपण त्याची कटिंग वगैरे बघू. तर मैत्रिणींनो, हे मी अर्धा मीटर अस्तर आणलेलं आहे त्या ब्लाऊजसाठी. त्या ब्लाऊजची ब्लाऊजची उंची आहे दहा आणि चेस्टचं माप आहे वीस. तर अशा प्रकारे आपल्याला ते शिवायचं आहे. तर आता आपण इथे माप टाकून घेऊ. तर आपण त्याचं शोल्डर घेऊ सव्वा चार इंच, सव्वा चार इंच आणि मोंडा पण घेऊ साडेचार इंच, साडेचार इंचाचा मोंडा. छातीचा चौथा भाग टाकू, छाती वीस आहे, चौथा भाग पाच आणि त्याच्यात दीड इंच शिलाई मार्जिन, असे साडेसहा इंच. आणि खाली त्याला इथे कट आहे, त्याच्यामुळे खाली थोडंसं अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आणि असा गोलाकार आकार ब्लाऊजला देऊन घ्यायचा. आणि इथे पुढील मोंढ्याचा आकार द्यायचा असं. आता आपण हे कट करून घेऊ. तर हा झाला आपला पुढील आकार. आता मागील आकार आपण इथे देऊन घेऊ. मागील आकार बरोबर मागच्याच भागावर व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचं.
असं. आणि इकडे मागील बाजूसाठी पुढील बाजूपेक्षा पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचं काच बटन पट्टीसाठी. आपल्याला पुढे काच बटन पट्टी लावायची. तर अशा प्रकारे मागील भागसुद्धा ड्रॉ करून घेतलेला आहे. पाठीमागच्या साईडनी काच बटन पट्टी करायची. तर अशा प्रकारे आपले अस्तर कट करून झालेले आहे. आता आपण इथे थोडासा पाव इंच गोलाकार आकार देऊन घेऊ दोन्ही साईडला असा. तर आपलं अस्तर कापून झालेलं आहे. आता आपण मेन फॅब्रिक कापू. वेल्वेटचा कपडा आहे, वेल्वेटचा ब्लाऊज आपल्याला शिवायचा आहे. तर आधी आपण पुढील भाग कापून घेऊ. असं ठेवून एक थोडंसं एक्स्ट्रा मार्जिन ठेवून आपण हे कापून घेणार आहोत. तर हा आपली ही झाली पुढची बाजू तयार. आता आपण मागील बाजू कापून घेऊ.
मागील बाजूसुद्धा व्यवस्थित ठेवून त्याला पण अर्धा इंचाचं मार्जिन एक्स्ट्रा ठेवून आपण हे कापून घेऊ. तर याचा गळा आहे मागचा साडेतीन इंच आणि पुढचा तीन इंच आणि हे स्लीवलेस ब्लाऊज आहे, त्याला बाही शिवायची नाही आहे. तर अशा प्रकारे आपण हे आता ब्लाऊज शिवून घेऊ.